नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किशोर शिनगर, माझा शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण आलो आहोत शिरसगाव कांदा मार्केट, दुपार सत्र, 17 ऑक्टोंबर 2025, वार शुक्रवार. आवक झालेली आहे मित्रांनो 1.5 हार बघू शकता. आता वाजलेत 4:30. चला तर बघूया आजचे बाजारभाव शिरसगाव कांदा मार्केट दुपार सत्र मधला माल मित्रांनो बघू शकता. आवरेज माल आहे, 45-60 साईज मित्रांनो बघू शकता. काका, काय भाव झाले कांदे आपले? 702 रुपये. 702 रुपये गेलेले मित्रांनो, बघू शकता क्वालिटी. कुठला कांदा कुठला आहे? कासलीचे आहे का? 702 रुपये. गोल्टी मित्रांनो बघू शकता, गोल्टी गोल्टी. दादा, ओ दादा, भाव काय गेली गोल्टी? 500 रुपये गोल्टी गेली. कुठली गोल्टी, कुठली?
शिरसगाव.
शिरसगावची 500 रुपये गेलेली मित्रांनो गोल्टी बघू शकता, 500 रुपये. ट्रॅक्टरमधला माल मित्रांनो, कलरमध्ये बघू शकता क्वालिटी मालाची. 45-55 साईज मित्रांनो बघू शकता. हे काय भाव झाले? कुठे गेले दादा? भाव काय गेले?
871.
871, 871 रुपये. रिक्षामधला माल मित्रांनो, आवरेज माल आहे, बघू शकता. 45 ते 60 साईज मित्रांनो, 45-60, 807 रुपये. मीडियम गोल्ड आहे मित्रांनो, कलरमध्ये बघू शकता. रिक्षामधला माल आहे मीडियममध्ये. भाव काय झाले माऊली हो?
903 रुपये.
903 रुपये गेलेले बघू शकता मित्रांनो, 903 रुपये. भावपट्टी द्या ना. 903 रुपये. पिकअपमधला माल मित्रांनो, मीडियममध्ये आवरेज माल आहे, बघू शकता. काका, भाव काय झाले? 850 रुपये. ठीक आहे, 850 रुपये गेलेले आहे, बघू शकता. कुठला कांदा कुठला आहे? वक्ती पानवी. ठीक आहे. ट्रॅक्टरमधला माल मित्रांनो, आवरेज माल आहे, बिस्किट कलरमध्ये बघू शकता. 55 ते 65 साईज मित्रांनो. दादा, आपले कांदे का भाव झाले?
816 रुपये.
816 रुपये गेले. कुठला कांदा कुठला आहे? नांदगाव वैजापूर. 816 रुपये. ट्रॅक्टरमधला माल मित्रांनो, मीडियममध्ये बघू शकता. डबल पत्ती आवरेज माल आहे. दादा, कांदे का भाव झाले आपले?
799.
799 रुपये गेलेले, 799.
हा, 872. रिक्षामधला माल मित्रांनो, कलरमध्ये 45-65 साईज मित्रांनो, बघू शकता. 45-65, 872 का?
किती आहे भाव?
872, 851. भावपट्टी द्या ना. रिक्षामधला माल मित्रांनो, ॲव्हरेज माल आहे, बघू शकता. 45-60 साईज आहे. 851 रुपये. ठीक आहे, 851 रुपये.
बोला.
भाव काय झाले?
900.
900, 900 रुपये गेलेलं आहे. 900 रुपये गेलेलं आहे मित्रांनो, बघू शकता. एक साईज माल आहे, ॲव्हरेज माल आहे, एक साईज, 900 रुपये. सुपर क्वालिटीचा माल आहे मित्रांनो, बघू शकता. सुपर क्वालिटीचा 55-65 साईज आहे मित्रांनो, बघू शकता. डबल पत्तीमध्ये कलर आहे. 1002 रुपये, 1002 रुपये. ट्रॅक्टर मारला माल मित्रांनो, सुपर क्वालिटीचा माल आहे, बघू शकता. 45 ते 65 आहे साईज आहे मित्रांनो, डबल पत्तीमध्ये. भाव का झाले हो? 990 रुपये. ओके, 990 रुपये. ॲव्हरेज माल आहे मित्रांनो, रिक्षा मारला, 45-55 साईज आहे, बघू शकता. 45-55. भाव का झाले?
700 रुपये.
700 रुपये. बघाव का? 700 रुपये गेलेलं आहे. जगता पाटील का कदम पाटील? ठीक आहे. ट्रॅक्टर मधला माल मित्रांनो, बघू शकता. कलरमध्ये डबल पत्ती माल आहे मित्रांनो, 45-60 साईज आहे. 900 किती गेला? 950. ओके. रिक्षा मधला माल आहे मित्रांनो, रिक्षा मधला 45-60 साईज आहे. ॲव्हरेज माल आहे. भाव का जाईल का काही? 881. कुठला कांदा कुठला आहे? तळेगाव मळे. 881 रुपये गेले. भावपट्टी द्या ना. बियाणं कोणतं आहे दादा? का हो काका?
घरगुती.
घरगुतीचे का? 881 रुपये. ठीक आहे. ट्रॅक्टर मारला माल मित्रांनो, ॲव्हरेज माल बघू शकता. 45-55 साईज. भाव काय झाला का?
भाव 764.
764 रुपये गेले. कुठला कांदा कुठला आहे?
गंगा.
लाख कांदा, 764 रुपये. भावपट्टी द्या ना. 764 रुपये.